कराडमध्ये निवडणुकांच्या निकालात बऱ्यापैकी राजकीय उलथापालथी झाल्या. त्याची धग अजूनही कमी झालेली नसताना अशातच त्यात भर पडली ती सह्याद्री सहकारी कारखान्याच्या निवडणुकीची. चोपन्न वर्षांच्या इतिहासातील कारखान्याची ही तशी दुसरीच निवडणूक, पण यावेळेस karad शहर आणि कारखान्यावर एक हाती निर्विवाद वर्चस्व गाजवणाऱ्या बाळासाहेब पाटलांची प्रतिष्ठा पणाला लागली. आधीच विधानसभेला दांड्या गुल झाल्यानं पाटलांच्या विरोधात विरोधकांनी चांगलंच रान तापवलंय. पण तीन पॅनल आणि प्रचाराच्या वादळी तोफा थंडवल्यानंतर आता मात्र निकालाची उत्सुकता सर्वांना आहे. पण सध्याची ग्राउंड रियालिटी पाहता सह्याद्रीत परिवर्तनाचं वारं वाहण्याचं जास्त चान्सेस दिसतात. सह्याद्रीचा यंदा गुलालाचा मानकरी कोण होतोय? आमदारकीनंतर आता कारखानाही बाळासाहेबांच्या हातून जाऊ शकतो का? आणि गेलाच तर मग कारखान्यावर कुणाची सत्ता येऊ शकते? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. पश्चिम महाराष्ट्राला ऊस पट्टा म्हणून ओळखला जातो. या भागातील अनेक दिग्गज नेत्यांनी ऊसाच्या माध्यमातून आपलं राजकारण उभं केले. ऊसावर प्रक्रिया करणारा उद्योग म्हणजे साखर कारखानदारी. सातारा जिल्ह्यातील कराडचा सह्याद्री सहकारी कारखाना यशवंतराव चव्हाण साहेबांच्या संकल्पनेतून कारखान्याची निर्मिती झाली. निर्मितीपासूनच यशवंतराव चव्हाण यांनी कारखान्याचा कारभार p d patil यांच्याकडे दिला. पी डी पाटलांनी कारखान्याची जवळपास वीस वर्ष धुरा सांभाळली. त्यानंतर त्यांचा मुलगा माजी आमदार बाळासाहेब पाटलांनी गेल्या पस्तीस वर्षापासून कारखाना आपल्या ताब्यात ठेवलाय. आजवर चोपन्न वर्षात कारखान्यात कधीही सत्तांतर झालेलं नाहीये. त्यामुळेच p d patil balasaheb patil यांनी कराडच्या आमदारकीवर वर्चस्व देखील कायम ठेवलं. पण याला पहिला धक्का बसला तो म्हणजे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत पाटलांचा पराभव झाला आणि त्यामुळं सह्याद्रीच्या निवडणुकीला चांगलीच धार चढली. पाटलांच्या विरोधात दोन पॅनेल मैदानात उतरले. त्यामुळं विद्यमान चेअरमन बाळासाहेब पाटलांचं पहिलं पॅनेल, विद्यमान आमदार मनोज घोरपडे यांचं दुसरं पॅनेल आणि काँग्रेसच्या आणि भाजपच्या जिल्ह्यातील वरिष्ठ नेत्यांनी एकत्र येऊन तयार केलेलं niwas thorat यांचं तिसरं पॅनेल, असे एकूण तीन पॅनेल निवडणुकीच्या रिंगणात दिसत आहेत. पण यात सध्या तरी थोरात यांच्या पॅनेलचं पारडं जड असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. पाटलांकडे पंचवीस वर्ष सत्ता असूनही कारखान्याचा म्हणावा तसा विकास झाला नाहीये अशी ओरड सातत्यानं होत आली. त्यामध्ये प्रामुख्यानं कारखान्याचं विस्तारीकरण अद्याप पूर्ण झालेलं नाहीये. त्याचा फटका karad तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात बसतोय. कारखान्याचे वेळेवर विस्तारीकरण न झाल्यानं कारखान्याच्या परिसरात तब्बल आठ नवीन खाजगी कारखान्याची निर्मिती झाली. हक्काचा कारखाना नसल्यामुळं karad तालुक्यातील शेतकऱ्यांना इतर तालुक्याच्या कारखान्यावर आपला ऊस घालवावा लागतोय. त्यानंतर दुसरा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा या निवडणुकीत समोर आला आहे आणि तो म्हणजे वारसा नोंदीचा. जर एखाद्या सभासदाचं निधन झालं तर त्याच्या कुटुंबातील इतर व्यक्तींना कारखान्याचे सभासद केलं जात नाहीये.
गेल्या अनेक वर्षापासून मयत व्यक्तींच्या वारसा नोंदी झालेल्या नाहीयेत, कारण निवडणुकीमध्ये बाळासाहेब पाटलांच्या विरोधात जे काम करतात अशा व्यक्तींच्या वारस नोंदी केल्या जात नाहीयेत अशी लोकांमध्ये चर्चा ऐकायला मिळते. अशा वारस नोंदी सभासदांचा आकडा तब्बल सहा हजारांच्या आसपास आहे. त्यामुळं त्यांच्या वारस नोंदी झाल्या नाहीत त्या शेतकऱ्यांनी आपला ऊस कुठं घालायचा असा प्रश्न आता उभा राहिलाय. याची दखल घेऊन निवास थोरात यांनी हा विषय उच्च न्यायालयात मांडला. थोरात भिडल्यामुळं तब्बल तीन हजार शेतकऱ्यांना वारस नोंदीनुसार सभासदत्व मिळालं. मात्र अजूनही सहा हजार वारस नोंदींचा विषय प्रलंबितच आहे. त्याचबरोबर वेळेवर ऊस घेऊन न जाणं, ऊसाची बिलं वेळेत न देणं, कारखान्यात अरेरावीची भाषा करणं असे अनेक प्रकार सह्याद्रीत घडत असल्यानं कारखाना आतून पोखरत चाललाय. तर दुसरीकडं निवास थोरात यांनी भाजप आणि काँग्रेसच्या जिल्ह्यातील वरिष्ठ नेत्यांना एकत्र करून पॅनल उभं केलंय. त्यात त्यांना भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम आणि रामकृष्ण वेताळ यांची साथ लाभली आहे. तसेच पॅनलला माजी मुख्यमंत्री prthivraj chavan यांचा देखील पाठिंबा असल्याचं बोललं जात आहे. निवास थोरात यांनी विविध सभासदांच्या वारसा नोंदी आणि इतर अनेक प्रकारे सभासदांमध्ये चांगले संबंध ठेवले आहेत. निवास थोरात यांचं स्थानिक स्वराज्य संस्थांवर असलेलं नेटवर्क आणि सभासदांशी असलेला कनेक्ट बाळासाहेबांच्या सत्तेला सुरुंग लावू शकतो. यासोबतच karad उत्तर मतदारसंघाचे विद्यमान आमदार मनोजदादा घोरपडे यांना पहिल्या एका विजयामुळे सह्याद्रीची निवडणूक सोपी वाटू लागली. पण थोरातांनी जमून आणलेलं बेरजेचं गणित आणि त्यांना मिळणारी सहानुभूती पाहता त्यांचं विमान सध्या टेक ऑफ करताना दिसतंय. त्यामुळं आता सह्याद्रीमध्ये चोपन्न वर्षानंतर बाळासाहेब पाटलांना धक्का बसणार का? सह्याद्रीची परंपरा कायम राहणार की परिवर्तनाचा इतिहास कोरला जाणार हे मात्र सहा तारखेला समजेल. बाकी तुम्हाला काय वाटतं, सह्याद्रीचा निकाल कसा लागेल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.